चा गुणाकार, रूटचा भागाकार आज आपण हे शिकणार आहोत. आपल्याला साधारण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार तर करता येते, पण आज आपण रूट रूटचा गुणाकार, रूटचा भागाकार आणि रूटची बेरीज आणि वजाबाकी हे शिकणार आहोत. चला आपण रूटची बेरीज पाहूता. रूटची रूटमध्ये किती आहेत? पाच. याच्या रूटमध्ये किती आहे? पाच. ते रूटमध्ये पाच कॉमन घेऊन टाकायचे दोघांचे. आता पाच आणि तीनची बेरीज करून टाकायची. पाच आणि तीनची बेरीज करून टाकायची, किती होते? आठ. हे याचं उत्तर आहे. आता तिसरा क्वेश्चन पाहूता मित्रांनो. रूट रूटमध्ये सारखी संख्या असली, रूटमध्ये कॉमन काय आहे? रूट सात. रूट सात ही सारखी संख्या आहे, म्हणून इथं रूट सात घेऊन टाकायचं. आता बाहेरची संख्येची बेरीज करायची. तीन अकरा किती होतात? चौदा. हे याचं चौदा रूट सात याचं उत्तर आहे. चला मित्रांनो, आता रूटची वजाबाकी शिकणार आहोत. जसे आपण आता रूटची बेरीज शिकली तशीच आप आता आपण रूटची वजाबाकी शिकूया. रूटची बेरीज आणि रूटची वजाबाकी एकदम सेम आहेत. खाली इथं बेरजेचे चिन्ह राहते, इथं बेरीज करावं लागते, इथं वजाबाकी चिन्ह राहते, म्हणून इथं वजा करावं लागते. हे पाहता पहिले एक क्वेश्चन पाहता, तुम्हाला समजून जाईल. पाच रूट दोन मायनस दोन रूटमध्ये दोन यांची वजाबाकी करायची. पहिले रूट रूट दोन रूट दोन कॉमन आहात म्हणून रूट दोन कॉमन घेऊन टाकायची. आता पाच मधून दोन काढून टाकायचे. किती? पाच मधून दोन काढले किती होतात? तीन. हे याचं उत्तर आहे तीन रूट दोन, तीन रूट दोन. आता हे दुसरा क्वेश्चन पाहता. सात रूटमध्ये तीन मायनस पाच रूटमध्ये तीन. कॉमन का आहे? रूट तीन, रूट तीन आहे. कॉमन जशा तसे लिहून टाकायचे रूट तीन. आता त्याच्या बाहेर किती आहेत? सात मायनस पाच. सातमधून पाच वजा काढायचे. सातमधून पाच गेले किती राहतात? दोन. दोन रूटमध्ये तीन हे याचं उत्तर आहे. आता तिसरा क्वेश्चन पाहता. हे क्वेश्चन रूट सात रूट सात सात कॉमन आहे, कॉमन रूट सात आपण घेऊन टाकू. सातमधून सात गेले शून्य, सातमधून सात गेले शून्य, शून्य लिहायचं नसते म्हणून इथं काहीच लिहायचं नसते. याचं उत्तर खाली आहे वर्गमुळात सात म्हणजे रूट सात. चला मित्रांनो, आता आपण वर्गमुळाचा गुणाकार शिकूता. वर्गमुळाचा गुणाकार शिकण्यासाठी पहिले पाहायचं वर्गमुळात किती आहेत? दोन. वर्गमुळात किती आहेत? दोन. वर्गमुळात किती संख्या असो त्यांचा गुणाकार करायचा. पहिले वर्गमूळ कॉमन घ्यायचं. वर्गमुळात किती संख्या आहेत? हे दोन, हे दोन, हे वर्गमुळात लिहून टाकायचं. दोन गुणिले दोन किती? वर्गमुळात चार. याला आपण कसे वर्गमुळात चारला बाहेर काढलं की दोन येते.
दुसरा क्वेश्चन पाहूया. बाहेर बाहेर वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येचा गुणाकार करायचा आणि वर्गमुळाच्या आतच्या संख्येचा गुणाकार करायचा. जसे आपण तीन गुणिले दोन, आता वर्गमुळात आठ गुणिले पाच किती होते? सहा. आणि वर्गमुळात किती होते? आठा पंचे चाळीस. आता तिसरा क्वेश्चन पाहू मित्रांनो. आपण काय म्हटलं, वर्गमुळाच्या बाहेरची संख्यांचा गुणाकार करू होता पहिले, यांचा गुणाकार बारा त्रिक छत्तीस. आता वर्गमुळातील आतील संख्यांचा गुणाकार दोन गुणिले सहा, याला छत्तीस वर्गमुळात बारा असे लिहून टाकू. हे याचं उत्तर आहे मित्रांनो. तसेच यालाही आपण असे लिहू, वर्गमुळात सात भागिले वर्गमुळात सात. आता वर्गमुळात सात भागिले वर्गमुळात सात, आता आपण कोणती संख्या ना दोन भागिले दोन केलं तर त्याचे उत्तर काय आहे? ते एक येते, म्हणून याचं पण उत्तर काय आहे? एक. आता हे पाहता, यालाही असंच करायचं, तीन वर्गमुळात तीन भागिले वर्गमुळात तीन. आता वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन काढून टाकू, तर याचं उत्तर काय किती आहे? तीन आहे. आता तिसरा क्वेश्चन, तिसरा क्वेश्चनही अगदी सोपा आहे. याला चार वर्गमुळात पाच भागा भागिले चार वर्गमुळात पाच. आता काय की चार वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच काढून टाकायची. आता हे चार चार हे कॉमन आहे म्हणून हे चार आणि चार काढून टाकायचे. आता उत्तर किती आहे? एक आहे. तर आज आपण मित्रांनो वर्गमुळाची बेरीज, वर्गमुळाची वजाबाकी, वर्गमुळाचा गुणाकार, वर्गमुळाचा भागाकार आज आपण शिक शिकलेला आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.